तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव सागर यशवंत मोरे, राहणार शिरवली. अ, आम्ही काही दिवसापूर्वी हे सौर कुंपण बसवलं. अ, याचे असा फायदा झाला की त्याच्यामुळं जो बिबट्या आहे, जो बिबट्याचा इथं वावर होता तो वावर पूर्णपणे बंद झालेला आहे. काही दिवसापूर्वी बिबट्याला रात्रीचा दोन वाजता एक झटका पण बसला. त्यावेळेस सायरन वगैरे वाजून आम्हाला पण जाणवलं का बिबट्याला बऱ्यापैकी झटका बसलेला आहे. तेव्हापासून बिबट्याचा वावर इथं पूर्णपणे बंद झालेला आहे.
हे नेमकं सौर कुंपण काम कसं करतं, म्हणजे काय त्यात फंक्शन आहे?
फंक्शन त्याच्यामध्ये एक बॅटरी आहे बारा वॅटची, पॅनल आहे चार्जिंग व्हायला आणि त्याच्यामध्ये मिनी ट्रान्सफॉर्मर आहे थोडक्यात. ते जे पल्स जे आपले हृदयाचे जसे पल्स निघतात तसे ते पल्स ते याला क करंटच्या माध्यमातून तारांमध्ये जातात पल्स, त्या त्याने झटका बसतो चांगल्यापैकी.
कुठल्या प्राण्याला त्याला टच?
हो, कुठल्याही प्राण्याला त्याला झटका बसतो.
पण मग आपल्या सेफ्टीचं कसं, आपण समजा रात्री चुकून आलो तर?
सेफ्टीसाठी त्याला बटन आहे आणि आपल्याला माहीत असतंच आहे, लावलेलं आहे आपण बटन चालू केलेलं आहे. रात्री आम्ही सात वाजता चालू करतो ते, कळतंच ते काय एवढं आपण तिच्याजवळ जात नाही आहे.
अ, साधारण किती खर्च आला आणि त्याचं कसं तुम्हाला हे?
याला खर्च साधारणपणे तीस हजार रुपये, पंच्याहत्तर टक्के आम्हाला अनुदान भेटलं आणि साडेसात हजार रुपये सो खर्च केलेला
हं, हं. अ, इथं यापूर्वी बिबटे वगैरे अ, आलते का? हा एरिया कसा आहे याच्याबद्दल सांगा, वस्तीचं नाव.
आहे. एरिया इथे भरपूर आहे, म्हणजे इथं बाजूला ओढा आहे, ऊस शेती आहे आणि एकांतात घर आहे आपलं असं डोंगराच्या कडेला, त्याच्यामुळे बिबट्याचा वावर इथं चांगल्या प्रकारे. रात्रीचं इथनं ओट्यावरनं पण गेलेला आहे दोन तीन वेळा बिबट्या. आपली कुत्री पण उचलली तिथनं.
तुम्ही किती वेळा पाहिला?
हां, आम्ही तीन चार वेळा पाहिलेला आहे बिबट्या.
किती वेळा पाहिला? तुम्हाला काय नुकसान झालं?
इथे रस्त्यात झोपून राहतो कधी कधी, पाणी प्यायला येतो इथं वड्याला.
हां, हां. आणि अम, या परिसरात काय हल्ले झालेत का बिबट्यांचे? त्यात काय मुलं, महिला जखमी वगैरे?
नाही, महिलांवर मुलांवर हल्ले नाही झालेले, पण पाळीव प्राण्यांवर झालेले आहेत.
हं, हं. एकूण अ, किती हा पहिलाच आहे का तालुक्यातला बस?
हो, तालुक्यातला आपला पर्याय पहिलेच आपल्या घराला पहिल्यांदाच दिलेलं आहे त्यांनी.
अ, याच्यामुळं किती समाधानी आहे तुम्हाला, म्हणजे बिबट्याची भीती आता राहील नाही?
आम्हाला आता पूर्णपणे बिबट्याची रात्रीची भीतीच गेलेली आहे. आम्ही बिनधास्तपणे रात्रीचं घराबाहेर, पहिल्यांदा घराबाहेर निघता येत नव्हतं. सहा सात वाजले घराच्या बाहेर आम्ही निघत नव्हतो, पण आता पूर्णपणे आम्ही एकदा चालू करून दिलं का दहा दहा वाजेपर्यंत स्वतः घराच्या बाहेर बसत असतो.
विकास प्रभाकर मोरे. मी रेस्क्यू टीममध्ये दोन हजार बारापासून काम करतो आणि ह्या आमच्या परिसरामध्ये ओढे, नाले आणि जास्त प्रमाणात ऊस असल्यामुळे बिबटची संख्या भरपूर आहे. आणि आमच्या गावामध्ये एक सहा महिन्यापूर्वी मेंढपाळांची एक मुलगी हे केलेली आहे, त्यांनी फस हस्तगत केली. आणि दुसरी गोष्ट अशी का ज्या ठिकाणी लपण आहे त्या ठिकाणी आम्ही रेस्क्यूमध्ये काम करत असताना आम्हाला जाणवलं का बाबा ह्या ठिकाणी बिबटचा वावर जास्त आहे.
फॉरेस्टवाल्यांना आम्ही विनंती केली, ही सौर कुंपण एकदा ट्राय करून बघा, त्यापासून संरक्षण होईल. मग ते फॉरेस्टवाल्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्याने एक ट्रायल बेसिसवरती का शिरोली खुर्दमध्ये सागर मोरे म्हणून आहे, त्यांच्या तिथं एक ट्रायल बेसिस म्हणून हे केलं, तर एक दिवस बिबट आला आणि तो त्याला टच करून बॅक साईडला गेला. परत आज तागायत तो काय बिबट आलेला नाही.
अ, असे किती स हे सौर हे बसवतात साधारण?
नाही, आत्ता सध्या एक ट्रायल बेसिसवर एक शिरोली खुर्दमध्ये एक नऊ दहा गावांवर हे ट्रायल बेसिसवरती केलेलं आहे. आता याच्यानंतर सक्सेस झालेलं आहे शंभर टक्के. त्यानंतर फॉरेस्टची करतील पुढे.
उघडा. काय काय असतंय?
मशीन आहे, झटका मशीन म्हणतात त्याला.
हां हां
इथं वरती पॅनल आणि खाली बॅटरी याच्यामध्ये.
हां हां बोला.
ह्याची हाईट आठ फूट आहे. याला सात तारा येतात. ही वरली एक फुटावर आहे, मग खाली एक एक फुटावरती सर्व लाईन आहेत. याच्यात आपण इथं यायला जायला जागा ठेवलेली मस्तपैकी. याला पाच पाच जी आयचे पोल येतात, एक गेटसाठी येतो आणि चार कोपऱ्यांना चार येतात. आणि हे फायबरचे पोल हे भरपूर येतात, म्हणजे पस्तीस छत्तीस पोल आहेत याचे फायबरचे.
फायबरचे आहेत काय?
हो, फायबरचे पोल आहेत. हे काय आग आग प्रूफ पण आहेत, म्हणजे फायर प्रूफ आहे ते.
हां हां फायर प्रूफ आहे.
हो, याला आगीपासनं पण काय होत नाही.
हं.
याच्यातनं तार आहेत मस्त आहे की सर्व टाईट फिट वगैरे. हे पॅनल आहे, पॅनलपासनं याच्या आतमध्ये एक हे झटका मशीन आहे, हे वायरी आहे त्याला सर्व. हे सायरन पण आहे, मस्त सायरन पण वाजते रातचं, त्याच्या संपर्कात जर आलं तर. इकडं बॅटरी आहे, बॅटरी पण चांगली आहे. इथं याच्यात बॅटरी आहे, दिवसभर याच्यावरती चार्जिंग होते सौर पॅनलवरती. एकदा फुल चार्ज झालं होती तीन दिवस त्याचा बॅटरी बॅकअप आहे. म्हणजे जरी ऊन जरी एखाद्या दिवशी ढग वगैरे जरी असले, ऊन जरी नाही पडलं तरी तीन दिवस ते चालते ती बॅटरी.
हां हां.
असं आहे सर्व.
अ, रात्री किती वाजता सुरू करता तुम्ही?
रात्री आम्ही साडेसहा सात वाजेपर्यंत सात वाजता देतो चालू करून, सगळे आतमध्ये आले का.
अंधार पडायला लागला. आणि सकाळी?
सकाळी सहा वाजता बंद करतो, सहा सात वाजता जसं वाटेल.
अ, तुम्ही स्वतः काळजी घेता का पण याची?
हो, स्वतः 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 आवर्जून काळजी घ्यावीच लागते त्याची.
हां हां. बाहेर पडल्यानंतर लहान मुलं
हो, बारका लहान मुलं आहेत आपल्याकडे, त्यांची काळजी घ्यावीच लागते तेवढी.
किंवा बाहेरचा एखादा पाहुणा आला त्याला पण सांगून का बाबा रात्री येताना.
हो हो, तेवढंच सांगायला लागतं.
किती गेट ठेवले तुम्ही आता घराच्या आसपास जायला?
घराच्या आसपास आपण हा एक गेट आहे, इकडनं आपल्या शेतात जावं लागतं, नाही तो आपला मेन मेन गेट येतो तिकडं.
हां, त्या साईडला.
हो.
अ, याचा चांगला फायदा होतोय.
हो, चांगला पाहिजे फायदा याचा चांगला आहे.
प्रभाकर मोरे, मी रेस्क्यू टीममध्ये दोन हजार बारापासून काम करतो आणि ह्या आमच्या परिसरामध्ये ओढे, नाले आणि जास्त प्रमाणात ऊस असल्यामुळे बिबटची संख्या भरपूर आहे. आणि आमच्या गावामध्ये एक सहा महिन्यापूर्वी मेंढपाळांची एक मुलगी हे केलेली आहे, त्यांनी फस हस्तगत केली. आणि दुसरी गोष्ट अशी का ज्या ठिकाणी लपण आहे त्या ठिकाणी आम्ही रेस्क्यूमध्ये काम करत असताना आम्हाला जाणवलं का बाबा ह्या ठिकाणी बिबटचा वावर जास्त आहे. फॉरेस्टवाल्यांना आम्ही विनंती केली, ही सौर कुंपण एकदा ट्राय करून बघा, त्यापासून संरक्षण होईल. मग ते फॉरेस्टवाल्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्याने एक ट्रायल बेसिसवरती का शिरोली खुर्दमध्ये सागर मोरे म्हणून आहे, त्यांच्या तिथं एक ट्रायल बेसिस म्हणून हे केलं तर एक दिवस बिबट आला आणि तो त्याला टच करून बॅक साईडला गेला. परत आज तागायत तो काय बिबट आलेला नाही.
अ, असे किती स हे सौर हे बसवले
नाही, आत्ता सध्या एक ट्रायल बेसिसवर एक शिरोली खुर्दमध्ये एक नऊ दहा गावांवर हे ट्रायल बेसिसवरती केलेलं आहे. आता याच्यानंतर सक्सेस झालेलं आहे शंभर टक्के. त्यानंतर फॉरेस्टची करतील पुढे.